आई किचनमध्ये नमस्ते. जेवताना तोंडी लावायला चटणी. तर इथे चटणीसाठी 2 कांदा आहेत, 4 मिरच्या आहेत आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या सिललेल्या आहेत. इथे कोथिंबीर आहे, इथे मीठ आहे, इथे जिरा आहे, इथे चिंचेचं 1 चमचा पाणी आहे आणि भरपूर असा कढीपत्ता आहे. तुम्ही मिक्सरला हे कट करून घ्या, बारीक करा, नाहीतर चॉपरला करा. कोथिंबीर घ्यायची, हिरव्या मिरच्या, इथे लसूण घ्यायची, जिरं टाकायचं, इथे चवीनुसार मीठ टाकायचं, कढीपत्ता टाकायचा इथे. काय होते, इथे कांदा टाकायचा, इथे चिंचेचं पाणी आहे बघा, भिजत टाकलेली चिंच 1 चमचा आहे, जास्त नाही टाकायचा. टेस्ट एक नंबर येतो. इथे बघा आपली तोंडी लावायची चटणी झालेली आहे. खुशबू तर एकदम भन्नाट सुटलेला आहे. ह्याच्याबरोबर एक गरम गरम भात एक नंबर लागेल. इथे 1 चमचा तेल गरम केलेलं आहे, त्यात 2-3 लसणीच्या पाकळ्या टाकायच्या, छान अशा गरम करून घ्यायच्या करकरून. इथे गरम झालेली आहे लसूण बघा, छान अशी गोल्डन करून घ्यायची. त्याच्यामध्ये थोडं जिरं टाकायचं, जिरं पण छान असं तरतरलं तर इथे गॅस बंद करायचा. इथे बघा 1 चमचा तेल छान असं गरम केलेलं आहे आणि ते चटणीवर टाकायचं, एक नंबर टेस्ट येतो. इथे मिक्स करून घ्यायचं आणि इथे बघा आपली चटणी झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घ्यायची.
इथे बघा कांद्याची चटणी आणि मिरचीची एक नंबर तोंडी लावायला जेव्हा जेवणाबरोबर काय नसेल तर अशी चटणी बनवा आणि पावसाच्या दिवस असं काहीतरी चटपट झालं पाहिजे. तर लाईक सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.